मी रामचंद्र सर्जेराव कदम, गाव काटवली, ग्रामपंचायत शिपाई. सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी गाव कामगार तलाठी धनावडे अण्णासाहेब यांच्यामार्फत त्यांना लवकर आणि मान सन्मान न मिळाल्याबाबत माझा त्यांनी संपूर्ण गावासमोर शालेय विद्यार्थी, शिक्षक वर्ग, पोलीस पाटील, सरपंच यांच्यासमोर शिपुर्ड्या, नालायक, अक्कल नसलेला, तुझी नोकरी घालवतो, परत तुला मी काय आहे ते दाखवतो, अशा उच्च आणि एकदम अपमानास्पद शब्दामध्ये आईवडिलांच्या, बायकोच्या, मुलांच्या समोर माझा अपमान केला. त्याबद्दल आज त्यांच्याविषयी मी तक्रार दाखल केली आमच्या संघटनेकडं आणि त्या संदर्भात संघटनेनं आज हे पाऊल उचललेलं आहे. माझा एकच प्रश्न आहे का ग्रामपंचायत शिपाई म्हणजे त्याच्या गळ्यात पट्टा बांधून त्याला गावामध्ये ठेवलेला नाही. त्याच्याशी तो पण माणूस आहे, प्रेमाने वागा, ते पण प्रेमानेच वागतात, त्यांना समजून घ्या, आम्ही पण तुम्हाला समजून घेऊ, एवढीच माझी अपेक्षा आहे. आणि ह्याबाबत मला जो अपमानास्पद विषय झाला त्याबाबत मला न्याय मिळावा एवढीच माझी इच्छा आहे.
मी पंढरी मर्ढेकर, संस्थापक, महाराष्ट्र राज्य स्वाभिमानी ग्रामपंचायत कर्मचारी संघटना. आज कदम यांचा सव्वीस जानेवारी रोजी जो तलाट्यांच्या तलाट्यांनी जो मानहानीजनक अपमान केला समाजामध्ये, त्याच्या संदर्भात आज आम्ही निषेध नोंदवण्यासाठी, तलाट्याकडून झालेल्या कृत्याचा निषेध नोंदवण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. त्या अनुषंगानं आम्ही आपल्या जावली तालुक्याचे मान्य तहसीलदार साहेब, पंचायत समितीचे गट विकास अधिकारी साहेब यांना संघटनेचं निवेदन देऊन सदरच्या बाबतीत आपण योग्य न्याय घ्यावा या संदर्भात आम्ही निवेदन दिलेलं आहे. आता गट विकास अधिकारी यांना निवेदन देणार आहोत. लवकरात लवकर आमच्या वरिष्ठांनी या घटनेमध्ये लक्ष घालून आमच्या कर्मचाऱ्याला न्याय द्यावा व सदरच्या घटनेची पूर्ण शहानिशा करून जो ज्यानं म्हणजे आमच्या कर्मचाऱ्याला न्याय त्यांच्याकडून मिळावा आणि दोषी असेल त्याला शासन हे झालंच पाहिजे, ही आमची प्रथम मागणी राहील. त्यामुळे लवकरात लवकर संबंधित अधिकाऱ्यांनी, वरिष्ठांनी त्यांच्या देखरेखीखाली या हा जो अन्याय झालेला आहे त्याच्या बाबतीत लवकरात लवकर सखोल चौकशी करावी व सदरच्या घटनेचा आम्ही निषेध नोंदवत असून आमच्या कर्मचाऱ्याला लवकरात लवकर न्याय मिळावा ही आमची अपेक्षा आहे. त्यासाठी आम्ही इथं जमलेलो आहोत.
कोळी, ग्रामपंचायत महाराष्ट्र एक्कावन्न एकोणचाळीसचे जिल्हा उपाध्यक्ष. आम्ही आज ह्या कर्मचाऱ्याच्याबद्दल जी त्या तलाठी त्या गावचा गा गाव कामगार तलाठीने जे शब्द वापरले त्याचा निषेध म्हणून तहसीलदार कार्यालयावर मोर्चा काढला व तहसीलदारांना जाऊन निवेदन दिले, पंचायत समितीला निवेदन दिले आणि त्या आमच्या त्या शिपायाला पूर्णपणे शासनानं न्याय द्यावा हीच आमची अपेक्षा आहे आणि आमची संघटना पूर्णपणे त्याच्या पाठीशी उभी आहे.
करंदोशी गावचा ग्रामपंचायत कर्मचारी आहे. तर जी आता ही घटना घडली त्याचा निषेध म्हणून आम्ही इथं जमलो. सगळे तालुक्यातले सगळे कर्मचारी इथं आले. तर बऱ्यापैकी आता संघर्ष आमचा चालूच आहे. तर इथून पुढे बी त्या कर्मचारी आमचा आहे अशी शंभर टक्के आमची संघटना तत्परतेनं आणि कायमस्वरूपी उभी राहणार आहे. तरी त्याला न्याय मिळावा ह्यासाठी आम्ही कायमस्वरूपी धडपडणार आहोत आणि भविष्यात सुद्धा असं इतर कर्मचाऱ्यांच्या विषयी असा अन्याय होऊ नये याची दखल शासना शासनाच्या अधिकाऱ्यांनी बी घ्यावी की कोण लहान असतो, कोण मोठा असतो, प्रत्येकानं प्रत्येकाच्या पायरीने वागावं ही आमची त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
आणि भविष्यात सुद्धा आपल्या इतर कर्मचाऱ्यांवर असा.
ठीक, एक मिनिट, एक.
नाव अर्पिता रामचंद्र कदम. मी आता चौथी शिकते. ते बाबा मा पप्पांना म्हणाले, शिकुर्ल्या म्हणाले, नालायक म्हणाले आणि म्हणाले, तुमची नोकरी घालवतो, तुम्हाला दाखवतो असं म्हणाले.
नमस्कार, माझं भारती सदाशिव बेलुशे नाव आहे. मी काटवलीतून आली. पण ज्या वेळेला मी खाली आले ना मंदिरात, त्यावेळी यांचा ओरड चालला होता, तर मी ऐकत होते. ते शिकुर्डे वगैरे असं काय काय बोलत होते, पण मी ह्याला लांबूनच हातानं असं केलं की तू गबस, काय बोलू नको, कारण का हा फक्त बोलला, नीट बोला, एकच शब्द तेवढा बोलला, बाकी सगळं त्याने ओळखून घेतलं होतं. अख्खा गाव ऐकत होता पण.
बरं.
अ, मी ज्ञानेश्वर तात्याबा मर्डेकर, ग्रामपंचायत अ, स- अ, स्वाभिमानी ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेचा कार्याध्यक्ष, उपाध्यक्ष आहेत, अध्यक्ष आहेत, संस्थापक आहेत. कदम अ, यांच्यावरची यांच्यावरती जो अन्याय झालेला आहे त्या त्यांच्या पाठीमागे आमची संघटना खंबीरपणे उभी राहील आणि असा अन्याय प- परत कधी होऊ नये यासाठी संघटना तत्परतेने कार्यरत राहील.
मी जावली तालुका तलाठी संघटना अध्यक्ष शंकर सावंत. या दोन्ही ग्राम शिपाई काटवली आणि आमचे भाऊसाहेब अ, धनवडे तलाठी काटवली यांचा सव्वीस जानेवारी दिवशी दिवशी अ, जो दोघांमध्ये काय थोडंसं वातावरण अ, शाब्दिक जे काही झालं होतं ते आमच्या दोन्ही अ, तलाठी संघटना आणि ग्रामपंचायत वर्गच्या कर्मचारी संघटना यांचं एकत्र बसून आम्ही तो विषय संपवलेला आहे आणि मिटलेला आहे विषय.
ग्रामपंचायत शिपाई संघटना.
धन्यवाद. ठीक आहे.
मी काटवली गावचा तलाठी अण्णासाहेब धनवडे. तर सव्वीस जानेवारीच्या दिवशी आमचं आपले रामचंद्र सर्जेराव कदम यांच्याशी आणि माझी जरा शाब्दिक बाचाबाची झालेली होती, ती आमची मिटलेली आहे. दोन्ही पदाधिकारी अध्य घेऊन मिटिंग घेऊन आम्ही ती मिटवलेली आहे.
नाही नाही, ते शब्द माघारी घेतो असं बोला ना तुम्ही.
ठीक आहे.
जे तुम्ही शब्द वापरलेत ना
जे तुम्ही बोललाय ना, हां,
हां,
ते शब्द तुम्ही माघारी घेतो, माझ्यापासून चुकी झाली असं तुम्ही बाईट द्या ना.
मिटवली म्हणजे तुम्ही फक्त मिटवली बोलताय, तुम्ही जे बोललाय त्याची माफी वगैरे काय?
तुम्ही मिटावलंय ते संघटनेनं संघटनेचं मिटावलंय की, पण तुम्ही जी तुमची जी चुकी झाली ना ती तुम्ही मान्य करून मी मा शब्द माघारी घेतो,
हो, माझी चुकी आहे, मी ते शब्द माघारी घेतो.
आणि इथून पुढे कर्मचाऱ्यांना त्रास देणार नाही किंवा होणार नाही, बस विषय मिटला.
त्रास देणार नाही, बस एवढं विषय संपला.
बरं, मी बोललेला शब्द माघार घेतो. मी इथून पुढं कर्मचारी संघ कुणालाही त्रास देणार नाही.